महाराष्ट्राच्या राजकीय आणि आर्थिक आकाशात एक नव सूर्योदय झाला आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ बैठकीत तीन असे निर्णय घेण्यात आले की जे केवळ आकडेवारी नाहीत, तर लाखो लोकांच्या जीवनात बदल घडवणारे स्वप्न आहेत. एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शैक्षणिक वारशाला नवजीवन देण्यासाठी पाचशे कोटींचा निधी उपलब्ध करून दिला. दुसरीकडे बांबू उद्योग धोरणाने पन्नास हजार कोटींची गुंतवणूक आणि पाच लाख रोजगारांची हमी आणि तिसरीकडे न्यायव्यवस्थेला मजबूत करण्यासाठी दोन हजार दोनशे अठ्ठावीस नवीन पदे. हे निर्णय समाजाच्या खऱ्या रंगांपर्यंत पोहोचणारे आहेत. चला या प्रत्येक निर्णयाची सविस्तर माहिती घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bol M H. Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar हे केवळ संविधानाचे शिल्पकार नव्हते, तर सामाजिक न्यायाचे जिवंत प्रणेते होते. त्यांनी आठ जुलै एकोणीसशे पंचेचाळीस रोजी the peoples education सोसायटीची स्थापना केली, जी आज ही मागासवर्गीय आणि वंचित विद्यार्थ्यांसाठी एक दीपस्तंभ आहे. या सोसायटीने मुंबईत सिद्धार्थ महाविद्यालयापासून सुरुवात करून आज देशभरात अनेक शैक्षणिक संस्था उभ्या केल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर येथील मिलिंद महाविद्यालय हे बाबासाहेबांचं लाडकं अपत्य आहे, ज्याची कोनशिला भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी एक सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी ठेवली होती. आता महाराष्ट्र सरकारने या सोसायटीच्या विकासासाठी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. पुढील पाच वर्षांसाठी पाचशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. याचा उपयोग कसा होणार? सोसायटीच्या शैक्षणिक संस्था, वसतिगृहांच्या जीर्णोद्धार, जतन आणि संवर्धनासाठी विशेषतः मुंबई आणि छत्रपती संभाजीनगरमधील नऊ प्रमुख शिक्षण संस्था आणि दोन वसतिगृहांचं पूर्णपणे आधुनिकीकरण होणार आहे. आधुनिक प्रयोगशाळा, डिजिटल लायब्ररी, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आणि कौशल्य विकास केंद्र उभारली जाणार आहे. का आहे हे महत्वाचं? कारण बाबासाहेब म्हणाले होते ना, शिक्षण हे समाजातील विषमता संपवण्याचं शस्त्र आहे. हा निर्णय अनुसूचित जाती, नवबौद्ध आणि इतर वंचित घटकांचा उच्च शिक्षणाचा मुख्य प्रवाहात आणणारा आहे. सध्या या सोसायटीकडून लाखो विद्यार्थी शिक्षित होतात, पण जुनी इमारती आणि अपुरी सुविधांमुळे त्यांचा विकास खुंटतो. आता हे पाचशे कोटींचं शिक्षण रिफॉर्म पॅकेज हे केवळ इमारती बांधणं नाही, तर लाखो विद्यार्थ्यांना स्वावलंबी बनवणं आहे. कल्पना करा, एक गरीब मुलगी किंवा मुलगा ज्याला आता आधुनिक लॅबमध्ये ए आय आणि कोडिंग शिकायला मिळेल आणि तेही मोफत. राज्यपाल रमेश बैस यांनीही नुकत्याच कार्यक्रमात म्हटलं होतं की ही सोसायटी गेल्या एकोणऐंशी वर्षात अनेक पिढ्या सक्षम केल्या आहेत. हा निर्णय त्याच वारसाला पुढे नेणारा आहे. समाजातील वंचितांना अधिक सक्षम शैक्षणिक संधी देणारा हा टप्पा आहे, ज्यामुळे महाराष्ट्राचे शिक्षण क्षेत्र आणखी मजबूत होईल. आता बोलूया पर्यावरण आणि उद्योगांच्या संगमावर उभ्या राहिलेल्या एका रोमांचक धोरणाबद्दल.
मित्रांनो, बांबू हा केवळ वनस्पती नाही तर भविष्याची अर्थव्यवस्था आहे. तो झाडापेक्षा वेगाने वाढतो, कार्बन शोषतो आणि शेकडो उत्पादनांसाठी उपयुक्त आहे. कागदापासून ते फर्निचरपर्यंत महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र बांबू उद्योग धोरण दोन हजार पंचवीस जाहीर केलं, जे राष्ट्रीय बांबू मिशनशी जोडलेलं आहे आणि महाराष्ट्र मिशन दोन हजार तेवीसचा भाग आहे. या धोरण कालावधीत म्हणजे पुढील पाच वर्षात पन्नास हजार कोटी रुपयांची गुंतवणूक आकर्षित करणं आणि त्यातून पाच लाखाहून अधिक रोजगार निर्माण करणं असा टार्गेट आहे. कल्पना करा, राज्यात पंधरा समर्पित बांबू क्लस्टर उभारली जाणार आहेत. हे क्लस्टर कोणत्या भागात? विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात, जिथे शेतकऱ्यांना नवीन उत्पादनाची गरज आहे. बांबू लागवडीला प्रोत्साहन, प्रक्रिया उद्योगांना सबसिडी आणि कार्बन क्रेडिट बाजारपेठेचा लाभ, यामुळे शेतकऱ्यांना नगदी पिकांसारख्या आणखी एक पर्यावरणपूरक आणि शाश्वत पर्याय मिळेल. उद्योगमंत्री uday samant आणि pasha patel यांच्या प्रयत्नाने हे धोरण मंजूर झालं आणि त्यासाठी एक हजार पाचशे चौतीस कोटी रुपयांच्या तरतुदीही झाल्या आहेत. हा निर्णय का रोमांचक आहे? कारण बांबू हे हरित सोनं आहे मित्रांनो. एका हेक्टर बांबू लागवडीतून शेतकऱ्याला वर्षाला लाखो रुपयांचं उत्पन्न मिळू शकतं आणि तेही प्रदूषणरहित. राज्यात बांबू प्रक्रिया उद्योगांना शंभर टक्के सबसिडी, निर्यात सुविधा आणि ट्रेनिंग सेंटर्स हे सर्व काही परिणामी ग्रामीण भागात उद्योग उभे राहतील, स्त्रिया आणि युवकांना रोजगार मिळेल. हे धोरण महाराष्ट्राला हरित अर्थव्यवस्थेच्या दिशेने नेतील आणि पर्यावरण संरक्षणासोबत आर्थिक वाढ घडवेल. खरंच हे केवळ धोरण नाही, तर शाश्वत विकासाची गाथा आहे. आता तिसरा निर्णय आहे तो न्यायाच्या चौकटीचा. मित्रांनो, न्यायव्यवस्था ही लोकशाहीची रीढ आहे, पण वाढत्या खटल्यांमुळे ती ढिल्ली पडते. मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबई शाखेसह अपील शाखा, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर खंडपीठांसाठी गट अ आणि ड संवर्गातील दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदांची निर्मिती करण्यास मंजुरी मिळाली आहे. यातील मुंबई मुख्य शाखेसाठी पाचशे बासष्ट, अपील शाखेसाठी सातशे एकोणऐंशी आणि छत्रपती संभाजीनगरसाठी पाचशे एक्क्याण्णव आणि नागपूरसाठी दोनशे शहाण्णव पदे आहेत. हे पद प्रशासकीय कामांसाठी आहेत. क्लर्क, स्टेनोग्राफर, I T तज्ज्ञ, कृत्रिम बुद्धिमत्ता विशेषज्ञ जे न्यायालयीन कामकाजाला गती देणार आहेत. माहिती तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर, ई फायलिंग सिस्टीम आणि डिजिटल रेकॉर्ड्स यामुळे खटले लवकर निकाली निघतील. तरुणांसाठी ही मोठी संधी आहे. लाखो उमेदवारांना उच्च न्यायालयात नोकरीची तळपाडी मिळेल आणि त्याचबरोबर न्यायव्यवस्था अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम होईल. विधी व न्याय विभागाने हे प्रस्तावित केलं होतं आणि आता खर्चाच्या तरतुदींनाही मान्यता मिळाली आहे. कल्पना करा, एक सामान्य माणूस ज्याला न्याय मिळवायला वर्षे लागतात, आता ते महिन्यात मिळेल. हा निर्णय न्यायाच्या दार प्रत्येक नागरिकांसाठी उघडणारा आहे.
मित्रांनो, आजच्या या तीन निर्णयांनी महाराष्ट्राचं भविष्य उज्ज्वल झालं आहे. शिक्षणाने वंचितांना उभं करणं, बांबूने हिरवी क्रांती घडवणं आणि न्यायाने लोकशाही मजबूत करणं हे केवळ शासनाचे निर्णय नाहीत, तर लाखो कुटुंबाच्या स्वप्नांचं इंगित आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला? कमेंट्समध्ये तुमचे मत आम्हाला नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bol mh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.